नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हरभरा डाळ वाटून त्याची भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ही हरभऱ्याची डाळ पाच तास भिजत ठेवली होती. हे बघा, ही छान अशी भिजलेली आहे. तर आता भजी करण्यासाठी आपल्याला साहित्य लागेल. हे चार कांदे, मध्यम आकाराचे कांदे आहेत, तर ते मी हे चिरून घेतलेले आहेत बारीक असे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आलं घेतलेलं आहे थोडं, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला चिमूटभर सोडा लागणार आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, हळद आणि ओवा लागणार आहे थोडासा. तर आता ह्यामधलं डाळीतलं मी पाणी काढून टाकलेलं आहे. तर इथे मी आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर ह्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर ही मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे डाळ. तर हे बघा, आपण डाळ आता वाटून आणलेली आहे. हे बघा, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये वाटताना. आपल्याला अशीच डाळ वाटून घ्यायची आहे पाणी न घालता. तर हे बघा, हे असं टेक्स्चर होतं डाळीचं. हे बघा असं. तर आता हे मी भांड्यात काढून घेणार आहे एका. तर आता मी डाळ काढून घेतलेली आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला या मिरच्या, हे आलं आणि हे लसूण वाटून आणते मी. तर हे बघा, मी हे वाटण करून आणलेलं आहे, हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचं. तर हे यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जास्त तुम्हाला कमी कसं पाहिजे तसं तुम्ही हिरवी मिरची टाका. तर इथे मी हा सगळा कांदा यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आपल्याला. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद आणि ओवा टाकलेला आहे. त्यानंतर चिमूटभर सोडा घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकणार आहे. आणि हे आपल्याला छान असं आता फेटून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे सगळं.
तर हे मी आता हाताने एकत्र करून घेणार आहे. तर हे बघा, मी हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊयात. आता हे बघा, भजी तळण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये भजी सोडून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला पिठाचे गोळे करून घ्यायचे आणि हे सोडायचे तेलामध्ये. आणि गॅस मी बारीक ठेवलेला आहे, गॅस मोठा करायचा नाही आहे आपल्याला, नाहीतर मग हे बाहेरून करपतील आणि आतून तळले जाणार नाही. तर बारीक गॅसवर आपल्याला हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर मी आता हे तळून घेणार आहे छान ब्राऊन रंग येईपर्यंत. तर हे बघा, आपण छान हे भजे तळून घेतलेले आहेत. छान असा याला ब्राऊन रंग आलेला आहे. तर मला हे तळण्यासाठी एकूण पाच मिनिटं लागलेली आहेत बारीक गॅसवर. तर हे बघा किती छान कलर आलाय. तर आता मी हे काढून घेते ताटामध्ये आणि असेच सगळे भजे तळून घेणार आहे मी. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही सगळी भजी तळून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला एक मी तोडूनही दाखवते. हे बघा किती छान झाले आहेत भजे आपल्या आतून. हे बघा, आणि खायला एकदम छान कुरकुरीत लागतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि एकदा मी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे भजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.